नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूरातल्या मूलभूत प्रश्नांच्यावर पालिका प्रशासनाला संतोष जाधव यांचा पंधरा दिवसाचा अल्टिमेट. निवेदनाच्या मागणीप्रमाणे कार्यवाही न झाल्यास पालिकेच्या दारात तीव्र आंदोलन छेडणार, संतोष जाधव यांचा इशारा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरातील मूलभूत प्रश्नांवर सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी पालिकेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांना मागण्यांचे निवेदन दिले आहे. पंधरा दिवसात मागण्यांचे दखल न झाल्यास व मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. सकाळी अकरा वाजता सर्वपक्षीय कार्यकर्ते क्रांती चौकातून जमून पालिकेत गेले होते. यावेळी संतप्त झालेले सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव म्हणाले, प्रशासनाच्या काळात शहरात नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे विकास झालेला नाही. शहरात कमी दाबाने पाणी पुरवठा होतो आहे. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे त्याचा प्रादुर्भाव वाढला आहे. कुत्र्यांकडून नागरिकांना लक्ष्य केले जात आहे. नागरिक, विद्यार्थी सुरक्षित नाही. दररोज कोणत्या ना कोणत्या भागात कुत्र्यांकडून हल्ल्याच्या घटना घडून ते लचके तोडत आहेत. तरीही पालिका प्रशासन, आरोग्य विभाग याकडे गांभीर्याने पाहत नाही. विद्युत विभागाकडून प्रश्न सुटत नाहीत. शहराच्या अनेक भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होतो आहे. काही भागात स्वच्छता होते तर काहीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. पालिका प्रशासनाविरोधात नागरिकांचा मोठा रोष आहे. येत्या पंधरा दिवसात प्रशासनाने मागण्यांवर तोडगा न काढल्यास नागरिक मोठ्या संख्येने पालिकेवर मोर्चा काढतील तसेच उपोषणे करतील असा इशारा यावेळी संतोष जाधव यांनी दिला आहे. यासह निवेदन घेण्यावरून काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पालिका प्रशासन व आंदोलनकर्ते यांच्यासोबत चर्चा करत चर्चेअंती निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडाव्यात अशी विनवणी केल्यानंतर संतप्त आंदोलनकर्ते मुख्याधिकारी गवळी यांना निवेदन दिले आहे. पुढे बोलताना व निवेदन देताना मुख्याधिकारी गवळी यांना संतोष जाधव म्हणाले, शिरोळ मार्गावरील पालिकेने उभारलेल्या फुटपाथ सध्या विविध विक्रेत्यांच्या अतिक्रमणात सापडला आहे. फुटपाथ नागरिकांसाठी की व्यावसायिकासाठी असा प्रश्न पडला आहे. शिवाय फुटपाथवरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांमुळे वर्दळीच्या मार्गावर वाहतुकीची कोंडी होत आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाने तातडीने याबाबत लक्ष घालून येथील समस्या सोडवाव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या आंदोलनावेळी संतोष जाधव, राजेंद्र दांगडे, शैलेश अडके, बंडा मिनियार, रोहित बागडी, आशिष मोरे, शंकर नाळे, सुनील ताडे यांच्यासह सुनील शर्मा, योगेश अंधारे, भीमराव हडपत, अजित पवार, नितीन देसाई, पंकज गुरव, महेश स्वामी आणि स्वप्नील कांबळे, शशिकांत नलवडे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने होते. यावेळी विविध घोषणांनी पालिकेचा परिसर संपूर्ण दणाणून सोडला आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
नमस्कार. सर्वपक्षीय जयसिंगपूर अ, सर्वपक्षीय जयसिंगपूर बचाव कृती समिती जयसिंगपूरच्या वतीनं आम्ही आज सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते या जयसिंगपूर नगर परिषद या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहे निवेदन देण्यासाठी. जयसिंगपूर बचाव कृती कृती समितीचे मुद्दे, अ, जयसिंगपूर नगरीमध्ये होणारी घाण व रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण, त्याचबरोबर अ, बस स्टँड परिसरातील अ, सगळे गुटखा विक्रेते वगैरे हे सगळे अ, दुकानं आणि मुठभर लोकांसाठी जयसिंगपूरमध्ये चाललेलं हे राजकारण, याच्या विरोधामध्ये आम्ही हा जयसिंगपूर बचाव कृती समितीचा विषय आम्ही घेऊन सर्वजण इथे एकत्र आलोय. आणि मुख्याधिकाऱ्यांना आता आम्ही निवेदन देण्यासाठी इथं जमलेलं असताना मुख्याधिकारी निवेदन स्वीकारत नाहीत. मुख्याधिकाऱ्यांच्या धोरणामुळे जयसिंगपूरची पूर्णतः वाट लागलेली आहे आणि अ, तरीसुद्धा त्यांच्यामध्ये बदल व्हायची अ, शक्यता कमीच दिसते. त्यामुळे आम्ही मोठे आंदोलन करण्याच्या परि- पवित्र्यात इथं या ठिकाणी जमलेलो आहे आणि आता आम्ही पंधरा दिवसाची मुदत घालून या ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न करतोय. पण आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभा करून अ, अगदी मोठ्या संख्येनं इथं एकत्र येऊन आम्ही अ, प- नि- अन- प्रशासनाला धारेवर धरू व त्याच्या पलीकडे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार असेल.